वहिनी, आज गौरी गणपतीचा सण उत्साहात साजरा होतोय आणि आज गौराईंचं घरोघरी आगमन होत आहे आणि त्यांचा आगमनासाठी माहेरवाशीण ज्या असतात त्या आपल्या माहेरी येतात आणि त्या गौरी आपल्या घरी आणतात. काही सुनासुद्धा असतात, त्यासुद्धा आपल्या घरात गौरी आणतात. तर हा सण कसा साजरा केला जातोय आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन जी न नवरी मुलगी असते तिला आपल्या घरी येण्याची ओढ असते, नेमकं त्यांना काय वाटत असतं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार. गौरी गणपती सण गौरी गणपती सण याविषयी बोलावं तितकं थोडंच आहे. श्रावण महिना संपला की भाद्रपद महिन्यात हा सण येतो. या सणाची ओढ एका स्त्रियांना वेगळ्याच पद्धतीची असते. ओढ म्हणजे नेमकी काय असते? हा सण वर्षातून एकदाच येतो. वर्षातून एकदा आलं की कितीही कंटाळा आला असला किंवा कितीही टेन्शन असलं, कितीही आपण स्ट्रेसमध्ये असलो तरी या सणाची उत्सुकता असते आपल्याला. त्यासाठी आपण घरातली साफसफाई करतो. त्यानंतर डेकोरेशन, घरात ज्या लागणाऱ्या वस्तू यांची लग यांच्यासाठीची लगबग स्त्रियांची चालू होते. त्यानंतर माहेरी जाणं, माहेरी जाण्याची एक ओढ ओढ या स्त्रियांना वेगळीच असते, जेणेकरून म्हाताऱ्या बायकांच्या पासून ते मुली या यांच्यापर्यंत या सणाची ओढ असते. खास करून नवीन लग्न झालेल्या मुलींच्यासाठी. आपल्या सासरी कितीही उत्साहात हा सण साजरा होत असला तरीही आपल्या माहेरी जाऊन हा सण साजरा करणं याची ओढ ही वेगळीच असते त्या मुलींच्यासाठी. त्यांना न्यायला आणायला जायला त्यांचा भाऊ म्हणजे आपला बंधू शिदुरी घेऊन जातो. शिदुरी म्हणजे काय नेमकी? आत्ताच्या ट्रेंडमध्ये कसं आलंय, खाजा, जिलेबी किंवा लाडू, बर्फ्या हा ट्रेंड. पहिल्याच्या काळात कसं असायचं, पुरणपोळ्या, चपाती वडी किंवा रव्याचे लाडू, सजुगऱ्या या पद्धतीच्या शिदोरी असायच्या. त्या आपण शिदोरी आली की ती आपण घरोघरी वाटतो. घरोघरी शिदोरी वाटलं की कळतं, हा ही ती गौरीची शिदोरी आली, ही गौरीला जाणार. त्यानंतर लगबग चालू होते ती गौरीला आणण्यासाठी. नटून थटून आपण गौराईला आणण्यासाठी जातो. तिचे आगमन थाटामाटात मोठ्या उत्साहात करतो आपण. त्यानंतर सागर संगीतपणे तिचं आगमन होतं. सागर संगीत तिच्यासाठी स्वयंपाक बनवला जातो. खास करून जे गौरी गणपती हा सण हा स्त्रियांच्यासाठी एक अनुभवदायी असतो आणि एक वेगळ्या पद्धतीचाच असतो. ही एक स्त्री तिला माहेरी जाण्याची ओढ ही एक स्त्रीच सांगू शकते. ती म्हातारी असू दे किंवा नवीन लग्न झालेलं असू दे किंवा एक लग्न होऊन पंचवीस वर्ष जरी झाली असली तरी तिच्यासाठी या सणाची ओढ ही वेगळीच असते. आणि ह्या सणाला पाठवून देण्यासाठी सासरची लोक पण कधी नाही म्हणत नाहीत. कितीही काय असलं, कितीही कामात जरी ती स्त्री असली तरी गवर आली की त्या दिवशी तिचा सगळं घरातलं आपल्या सासरचं आवरून ती माहेरीही जातेच. रात्रभर जागून झिम्मा खेळणे, त्यानंतर सकाळी उठून परत तिच्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य करणे, परत ते दुसऱ्या दिवशी रात्रभर जागून झिम्मा खेळणे, तिला म्हणजे सोन पावलाने घर घरात घेणे, त्यानंतर तिची पाठवणी करणे ही फक्त स्त्रियाच करू शकतात. आणि याचा अनुभव हा स्त्रियांनाच असतो.
पुरुष लोकात कसं असतात, गणपती म्हणजे एक मज्जा मस्ती, तसा हा सण बायकांच्यासाठी नसतो. गौरी गणपतीचा हा सण त्यांच्यासाठी एक आतून अंतरातून अंतरात्म्यातून कनी आलेला एक आवाज असतो आणि हे एक स्त्रीच जाणू शकते. माहेरला जाणं म्हणजे काय आणि माहेरवाशीण काय ही एक स्त्रीच जाणू शकते. धन्यवाद.
बरं वहिनी, मला एक सांगा, आता तुमचं लग्न होऊन किती वर्ष झालं तरी?
माझं लग्न होऊन सोळा वर्ष झालं.
बरं, तुम्ही किती वेळा घरी गेला माहेरी काय?
नवीन लग्न झाल्यावरच तेव्हाच एक दोन तीन वर्ष, त्याच्यानंतर नाही.
मग आता जात नाही सा का बरं?
नाही. आताही कसं असतं, इथली जबाबदारी माहेरची माहेरची ओढ जरी असली तरी सासरची जबाबदारी झटकता येत नाही.
हां.
सासर ते सासर, शेवटी इथलं करावंच लागतं.
तर मंडळी, मी आता आमच्या आपटी गावातील पाटीलवाडा या ठिकाणी आलोय आणि या पाटीलवाड्यामधील बऱ्याचशा महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. तर आज गणेशोत्सव जो साजरा होतोय आणि आज प्रत्येक घरोघरी गौराईचं आगमन होतंय आणि तसंच आता प्रत्येक घरी ज्या नवीन माहेरवाशीण असतात त्या घरी येत असतात, त्यांचं घरी आगमन होत असतंय आणि त्यांना आणण्यासाठी भाऊ त्यांना सासरी जातो आणि जाताना काहीतरी घेऊन जात असतो. त्याबद्दलचं एकूण या महिलांचं काय मत आहे, त्यांचा अनुभव काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. वहिनी, तुमचं नाव सांगा.
कल्याणी आशिष पाटील.
कल्याणी आशिष पाटील. बरं, तुमचं गाव कोणतं?
अ, निकमवाडी.
निकमवाडी. आता तुम्ही आपटे गावच्या सून झालाय. बरं, तुम्ही यावर्षी गेला नाही सा माहेरी?
अ, यावर्षी जाता आलं नाही, आमच्या घरी गणपती असल्यामुळं जाऊ शकत नाही. पण लग्न झालेल्या स्त्रियांना अ, हा सण सगळ्यात मोठा आनंदाचा असतो. आणि अ, श्रावण झाल्यानंतर पूर्व नक्षत्राला गौरीचं आगमन होते. जशा गौरी माहेरी जातात तशाच अ, नववधू पण माहेरी अ, जातात या सणासाठी. आणि अ, सणाला जाय जायच्या आधी अ, नववधूचा किंवा एखाद्या स्त्रीचा भाऊ अ, शिदोरी घेऊन येतो तिला न्या- नेण्यासाठी आणि मग ती माहेरी जाते. माहेरी गेल्यावर ती अ, गौरीसारखंच तिचं पण आगमन केलं जातं आणि गौरी गौरी समानच तिला मानलं जातं. त्यामुळं हा सण सगळ्यात जास्त तिच्यासाठी महत्त्वाचा असतो. आणि अ, गौरीमध्ये अ, वंसा पू पूजण्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं अ, स- महत्त्वाचं कारण असतं म्हणजे अ, नववधू अ, लग्न झाल्यानंतर अ, अ, जन्म अ, म्हणजे व बाळाला जन्म देण्यासाठी अ, वंसा पूजला जातो, म्हणजे वंशप्राप्तीसाठी वंसा पू वंशाचं पूजन केलं जातं.
बरं, आता वहिनी तुम्हाला काय वाटतंय? तुमचं नाव सांगा वहिनी.
माझं नाव अमृता विक्रमसिंह पाटील.
बरं, तुमचं मूळ गाव कोणतं?
मा माझं माहेर निपाणी जवळील पडल्याळ म्हणून आहे.
बरं.
तर गौरीचा सण हा पहिल्यापासूनच स्त्रियांच्यासाठी फारच महत्त्वाचा मानला जातो, कारण आपण छोट्या मुली म्हणा किंवा युवती किंवा सगळ्याच मुली ह्या गौराईसाठी किंवा गणपती सगळीसाठी सगळ्याच उत्सुक असतात. गौराई जशी आपल्या घरी म्हणजे तिच्या माहेरी येते, तशाच नववधूसुद्धा सगळ्या त्यांच्या माहेरी जातात. पहिलं लग्नाच्या आधी जशी आईवडील <clears throat> त्यांच्या मुलींना संस्काराची शिदोरी देतात, तीच संस्काराची शिदोरी त्या सासरी जाऊन त्याचं त्या रुजवतात आणि त्यातूनच नवीन <clears throat> घराला उभारी देतात.
बरं, आता लग्न होऊन तुमचं किती वर्ष झालं तरी?
माझं लग्न होऊन सात वर्ष झाली.
मग तुम बरं तुम्ही किती वेळा माहेरी गेलता काय?
हो, जाऊन आले की.
जाऊन आला ना. बरं वहिनी, आता तुमच्या या ठिकाणी सुना आता अं, त्या वर्षी काही माहेरी गेलेलं नाही का, पण इथून पाठीमागचा किंवा तुमचा अनुभव नेमका काय आहे? ह्या घ- घरातल्या तुम्ही स- ज्येष्ठ आहे सा, तुमचं याबद्दल काय मत आहे?
नमस्कार, मी मनीषा विलास पाटील. आमचं म्हणजे सांगायची सगळ्यात प्रथम गोष्ट म्हणजे आम्ही सगळे एकत्र कुटुंब आहे हे, आणि हे सगळे आम्ही जावा भावा आणि या सुना आमच्या आहेत.
हां हां.
मग आता मग आमच्या सुनांना आम्ही गौरीला गणपतीला पाठवत नाही, कारण आम्ही आमच्या घरी गौरी गणपती महत्त्वाचा सण, त्यात आम्हाला मुली पण नाहीत, मग आम्ही सुनांना सोडत नाही.
<laughs>
<laughs> आमच्या सुनाच आमच्या घरच्या लक्ष्मी, म्हणून हां म्हणून आम्ही आमच्या सुनांना आम्ही इथलं इथलंच गौरी पूजनाला आम्ही ठेवून घेतो, त्यांना मग इतर दिवशी आम्ही सुट्टीला पाठवून देतो.
म्हणजे सुना लाडक्या आहेत तुमच्या.
मग काय, आणि आमचे गौरी गणपती कथा प्रथा परंपरेनुसार गौरी गणपती सण आपले साजरे केले जातात. आमच्या आमच्या सगळ्या सुना या उच्च शिक्षित असून आम्ही जावा पण सगळे शिक्षित असून आम्ही या परंपरा व्यवस्थित जपतो आणि त्यांचं पालन करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या पुढच्या पिढीला पण आम्ही आमच्या नातीसुद्धा मस्तपैकी गाणी वगैरे गाऊन आपला सण साजरा करतात. आणि ह्या सगळ्या गौरी गणपतीच्या आपल्याला शुभेच्छा.
बरं, मला आणखी एक म्हणायचं होतं, पूर्वीच्या काळी जी सासूरवाशीण असायची तिला आणायला भाऊ वगैरे आणायचा, मग ते नेमकं काय कसं अं, घटना असायची किंवा काय मग भाऊ वगैरे शिदोरी वगैरे आणायला जायचा, हे नेमका प्रसंग मला जरा सांगाल काय तुम्ही?
आता ह्या शिदोरीच्या प्रथा कशा आहेत, म्हणजे काय काय ठिकाणी शिदोरी म्हणजे हे ह्या शिदोरीला अत्यंत महत्व आहे. अगदी गौरी पुढं आठ दहा दिवस यायचे म्हटले की भाऊ शिदोरी किंवा आई वडील भाऊ त्यांची शिदोरी अगदीच भाजी भाकरी चपाती वडी असं पाठवून द्यायचे. आता ह्या शिदोरीचे थोडा थोडा बदल होत बाकीचे बेकरीचे प्रॉडक्ट <laughs> यायला लागलेत आता, आणि म्हणजे ह्यात जरा सुधारणा होत आली.
बर.
आपण काय काय ठिकाणी चपाती भाजी, काय काय ठिकाणी लाडू खाजा असं वगैरे देतात. मग ती आता ती शिदोरी म्हणजे माहेरवाशिणी वाट बघत असतात ह्या शिदोरीची. <laughs> बरोबर.
पण या शिदोरीला एवढं महत्त्व आहे की ती स्त्री जरी वृद्ध जरी झाली तरी तिची शिदोरी बंद होत नाही.
हा हा बंद होत नाही. हम्म.
हा, म्हणजे आता आता आमची एक चुलती आहे, म्हणजे पंच्याहत्तर वर्षे काहीतरी आहे, पण त्यांना
हे मेन आहे.
पण तरी सुद्धा ती हो येते, शिदोरी येते.
माहेरून आता शिदोरी अजून सुद्धा पाठवली जाते
आता माझ्या आजीला अजून सुद्धा शिदोरी येते.
हम्म.
आणि असं दिवाळीत सुद्धा दिवाळी पाठवली जाते.
म्हणजे एवढं सणाचं हे महत्त्व आहे आणि ते महत्त्व आपल्या खेडेगावातनी किंवा शहरातनी सुद्धा बऱ्याच वेळा
खेडेगावात जास्त,
हो.
जपलं जात आहे.
खेडेगावात पण माहेरी
पूर्वीच्या काळी कसे महिला जास्त म्हणजे माहेरी जायच्या नाही का, तर गाडी हे सगळ्याच हे नव्हतं ना,
जाईत नव्हत्या. अभाव सगळ्याचा
हां.
अभाव सगळ्याचा.
असल्यामुळं
मग त्यावेळेस भाऊ शिदोरी नेऊनच त्यांना नेऊन
येऊन घेऊन जायचं.
आणायला जायचं.
घेऊन जायचा. आता कसं मुली म्हणा सगळ्या आता सगळी हे झाल्यात, गाड्या आल्यात, प्रत्येकाच्या घरी जाऊ शकतात, माहेरी येऊ शकतात. तसं पूर्वीच्या काळी कसं आपल्या भावानं नेईल त्यावेळेसच त्या जायच्या.
त्या निमित्तानं त्यांना माहेर पण अनुभवायला मिळायचं.
त्या निमित्तानं जाणं व्हायचं असं.
<laughs> गौरी गणपतीचे खेळायला मिळायचं, वेगवेगळे खेळ, झिम्मा फुगडी सगळे, गौरी गणपतीची गाणी.
आणि जरी आता आता कसं झाले, जरी महिलांना माहेरी जाता नाही आलं तर त्या सासरमध्ये सुद्धा हा सण
होय.
हा सण साजरा करू शकतात.
उत्साहानं साजरा करतात.
होय.
बरं, मला आणखी एक विचारायचं होतं. नवीन मुलगी सासरी गेल्यानंतर तिला गावाकडं किंवा माहेरी येण्याची ओढ का असते? मला हे आता जाणून घ्यायचं होतं. तुमचं याबद्दल काय मत आहे?
ओढ म्हणजे आई वडिलांना भेटण्याची जास्त ओढ. आणि मुलगी मोठी होईपर्यंत माहेरीच असते.
लहानाची मोठी तिथंच झालेली असते, त्याच्यामुळे तिला.
लहानाची मोठी आपलं अर्ध आयुष्य ते माहेरी काढलेलं असते आणि ते सगळं सोडून एका नवीन घरात सगळंच नव्यानं सुरुवात करायची म्हणजे ते एखाद्या मुलगीसाठी अवघडच असते.
हां.
आणि ते एवढ्या व म्हणजे जास्त दिवस गेल्यानंतर, भरपूर दिवस सासरमध्ये राहिल्यानंतर आई वडिलांची आठवण येणारच. त्यामुळं आई वडिलांना जास्त भेटण्याची ओढ लागलेली असते एखाद्या मुलगीला.
मी मनीषा शहाजी पाटील. अं, माझं गाव म- सैनिक टाकळी, पण इथं राहते, आपटीत सासर आहे त्याच्यामुळं. पण मुली ह्या दोन्ही घरचा संसार सांभाळत असतात. आई वडिलांच्याकडे जास्त ओढ असतेच त्यांची. हम्म. आणि सासरचं पण सांभाळावं लागतं म्हणून. आणि गौरी गणपतीचा सण हा कसा माहेरपासूनच आलेला असतोय, त्याच्यामुळं जास्त ओढ दोन्हीकडे पण असतेच. तिकडे न्यायला आला तरी पण एखादी जाऊ शकत नाही, पण इथं साजरा करू शकते आपल्या सासरमध्ये.
म्हणजे दोन्हीच बाजू सांभाळायला लागतात मुलगीला.
हा. हम्म.
तसं मुलांचं काय नाही.
वंशाचा दिवा फक्त मुलगीच नाही तर मुलगाच नाही तर मुलगी पण आहे.
पुरुषांचं काय कुठं.
कारण की जसं वंशाचा दिवा मुलग्याला म्हटलं जातं तसं मुलगीला वंशाची पणती म्हटलं तरी चालते, कारण की ती दोन्ही घरचं घरी उजेड ठेवायचा प्रयत्न करत असते.
अगदी अगदी बरोबर. बरं वहिनी, तुमच्यापैकी एक जण कोणीही या निमित्त एक उखाणा छानसा घ्या की. कोण घेते?
घेते मी. मी होते सुवासिनींच्या मेळ्यात, नवरत्नांचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटी जन्मला हिरा, मामाजींच्या फेट्यात मोत्याचा तुरा, मी लावली तुळस, तुळशीला आला कळस, मी हसले गालात, त्यांनी विचारले रंग महालात, काय त्यांच्या डोळ्याची नवलाई, नाही आठवले बाबाई, बहीण भावंडांची आठवण नाही, असं त्यांचं शहाणपण किती, बत्तीस गावचा खारबा राहती, एवढा मोठा केला लाड, वाडा बनला तीन ताड, वाड्यासमोर बेलाचं झाड, बेलाच्या झाडाखाली गडाडी आड, ते म्हणतात आंघोळीला पाणी काढ, चांदीचं सत्याला आंघोळीला, अष्टगंध लावायला, आरसा तोंड बघायला, पाच पक्वानं जेवायला, चांदीचा पाट बसायला, चांदीचं पेलं सोन्यानं मढवलं, चंद्रभागेत बुडवलं. चंद्रभागेचं पाणी पात्र मोसंब्याचं, आडकीत धारवाडचा, सुपारी काडगावची, पानं रामटिकीची, कात कोकणाचा, नाडी इजुरीची, कडीवर कडी झळकली कडी, मी सांगितली रायफल घडी, त्यांनी आणली पैठणी साडी, पैठणी साडी झाली गोळा, विक्रमरावांचं नाव घेते हजार रुपये तोळा.
टाळ्या.
आता हजार रुपये, एक लाख तोळा म्हणायला.
एक लाख म्हणा की आता हजार.
बरं, या निमित्त वहिनी एक चांगलं छानसं एक गौराईचं गीत होऊन जाऊन दे की.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हातात हिरवा मुखडा ग, पैठणीचा घोळ ग, हातात हिरवा मुखडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
छान. बरं वहिनी, आता गौराईचा जो सण किंवा उत्सव चालू आहे अं, त्यानिमित्त तुम्ही एक दोन शब्द बोला.
नमस्कार. गौराई सण हा महिलांच्या आयुष्यातला तसं म्हणायला गेलं तर फार मोठा उत्साहाचा सण आहे. कारण वर्षभर त्या सणाची महिला वाट बघत असतात. कारण इतर सणाच्या वेळेचं वेगळं असते, पण गौरीला कसं माहेरी जायला मिळते महिलांना, भाऊ शिदोरी घेऊन येतोय. आणि सासरी किती जरी सासू सासरे म्हणा किती जरी चांगले असले तरी आई वडिलांच्या घरी गौरीचा सण साजरा करण्यात जी मजा असते ती सासरी नसते. आणि खरंच खूप उत्साह वाढतो हा सण साजरा करण्या करण्यात. तीन दिवस कसे जातात महिलांना समजत नाही, आनंदात जातात, उत्साहात, खूप उत्साह असतो. गौरीला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पोळीचा नैवेद्य, नंतर विसर्जनाची तयारी, आनंदाने सण हा साजरा करतात. आणि पण नंतर गौरी गेल्यानंतर जरा मन नाराज होतं महिलांचं. आणि नंतर आणि उत्साहानं की पुढच्या वर्षी कधी हा सण येतोय आणि कधी मी आणि असा आनंदानं सण साजरा करतोय असं महिलांना वाटत असते.
बरं, तुम्ही लग्न झाल्यानंतर किती वेळा माहेरी गेला होता?
गौरीच्या सणासाठी म्हटलं तर दोन तीन वेळाच गेले.
दोन तीन वेळा गेला.
हो.
मग तुमचे बंधू न्यायला आलते का?
हो, वडील बंधू येतात शिदोरी घेऊन.
हा, समजा काय वेळेला भावाला जर यायला नाही जमलं तर वडील येतात.
हं, येतात हो.
बरं, या निमित्त एक उखाणा छान सांगून दे की.
भारत माझा देश, भारत देशात महाराष्ट्र माझं राज्य, महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर माझा जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदकमलाने पावन झालेला पन्हाळा माझा तालुका, पन्हाळा तालुक्यात आपटी माझं गाव. गौरी गणपतीच्या सणानिमित्त घेते दीपकरावांचं नाव.
छान. आता मी काशीदांच्या घरी आलोय आणि या ठिकाणी अ, मुलगी आणि तिची आई आणि सासू आणि सून असे चौघीजणी या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं मत आता जाणून घेऊया. पहिल्यांदा मुलगी म्हणून तुमचं काय मत आहे या सणाबद्दल?
पहिल्यांदा बंधुराज येतो शिदोरी घेऊन बहिणीला. मग त्यानंतर ना आम्ही घरी इकडं सास माहेरी यायची ओढ खूपच जास्त असते. सगळ्यांची आठवण येत असते, आई वडिलांची, भावाची. हा सण म्हणजे खूप महत्त्वाचा सण आहे आणि बाकीच्या सणांना यायला भेटत नाही, खरं ह्या सणाला यायला भेटतं, कारण भाऊ येतो शिदोरी घेऊन, त्यामुळं सासरचे पण नाही म्हणत नाहीत, पाठवून देतात. आणि बाकी सासरी किती जरी समाधान असलं तरी खरं सुख हे माहेरी आल्यावरच भेटतं.
बरं, तुमच्या आईंना काय वाटतंय? आईंचं म्हणणं काय?
नमस्ते, मी संगीता काशीद. मी पूर्वीपासून म्हणजे माझे लग्न होऊन पस्तीस वर्ष झाले. तेव्हा आले ना, आल्यापासून मी नंदुबाईंना शिदोरी देत होतो की पोळीची करंजा किंवा लाडू, वडी चपाती. पस्तीस वर्ष त्यांना आता चाळीस वर्ष शिदोरी दिली. नंतर माझी पुतणी लग्न होऊन गेली, तिला पण शिदोरी दिली. तिचा भाऊ होता, दोघींना शिदोरी देत होता. तिला नंदुबाईला पण दे घेऊन जात होता किंवा बहिणीला पण आपल्या घेऊन जात होता. किंवा देवाच्या कृपेने त्याचं हे झालं, मयत झाला तो. चार पाच वर्ष झाली. नंतर आम्ही एक वर्ष दिली नाही. नंतर मग मुलींना भावाची आठवण येऊ नये म्हणून आम्ही त्यांना त्यांचा आनंद त्यांना आनंदात ठेवायसाठी आम्ही त्यांची शिदोरी सुरू केली. परत खाजा, लाडू, जिलेबी हे शिदोरी आम्ही त्यांना द्यायला लागलो. तिघींना पण आम्ही शिदोरी आता देतोय. नंतर मुलगी माझी यायसाठी तर मला फारच ओढ असत्या की नातू आहे, नातू खेळावा यावा, किंवा गौरीबद्दल तिनं चार दिवस गौरीची पूजा अर्चा करावी. आम्हाला मुलगा नसल्यामुळे आम्हाला हौस नाही. <coughs> नंतर मग तिनं सगळं येऊन ती आता चार वर्ष झाली लग्नाला, पण ती येऊन सगळं करते. नमस्ते.
बरं वहिनी, आता तुमची सून आहे, अं, तुम्ही सुनाला आता इथंच ठेवून घेतलंय, मग अं, तुमचं काय मत आहे हो?
आमचं मत आहे, या आता पूजा आरती करायला किंवा काय करायला गौरीची साडी वगैरे नेसवायसाठी सुनबाईसनी आम्ही आमच्या सासरमध्येच इथंच ठेवून घेतली आहे.
हां.
माहेरची तिची शेदुरी येते या, तर ही आम्ही लावूनच देत नाही.
हां. हां.
कारण हिथं मुलगा, नातू ते हे आम्ही छोटं कुटुंब आहे, त्याच्यामुळं आम्हाला ही बरं वाटतंय.
हं. हं.
एवढंच, धन्यवाद.